अरे ह्याला काय झाले लो लोळायला? अहो ह्याला काय झाले हो? मी म्हणते ह्याला काय झालं. हाय ग बाबा. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. मी पण माझीच पडणार. हे काय खायला ठेवलंय कांदे एवढा? काही काय झालं नाही तर
खायला का वाळव्या लागल्या खऱ्याला सगळ्या.
वाळवायच लागतं या दिवसात लय म्हण. ऐक
त्याला भरून न्यायचं कोण
तुरी कधी केल्या? काल का परवा?
केल्या का लय झालं.
लय घाण होती का?
मग एक ठिका असलं काटकं निघालते नुसती.
हा हा. मायाभाऊजी कस पोत म्हणते तर.
गेला चालली पाचशे म्हणतो तर अंदाज सातशे म्हणतोय.
बर मिस
बायान दर वाढायला हजारी महिना त्याचा बी वाढायला झाली हा.
ये ये गप्पा मारू ये, गप्पा मारू, गप्पा मारू ये.
आणि ह्यानं झाडा ते वाळव्याचं पेटा फोन लागतोय बघ. मगाशी स्विच ऑफ होता. मला अजून भांडी जळान करायला
कुणी कुणी असला मोबाईल वापरलाय? आम्ही असलाच मोबाईल वापरत होतो बरं का. प्रल्हादला लावायचा का अनिताला?
एक ना एक ना आहे मग नंबर पेंटा एक ना किल्लारे गाडीवर असेल कुठं त्याला काय चालेल
कुठं गेला विघ्नेश? हा धरा, लागतोय बघू आधी.
लागते तर का बघ. शेपूच बी एवढा आहे तर नेऊन चोळायचं होईना,
स्विच ऑफ आहे म्हणते हो.
बी नेऊन चोळायचं होईना. आता उद्या तर नेहेच होते. मगा नेहेच म्हणून मगा नेहेच म्हणून आणलं फडक.
आता तुरीतनं पार पडलाय, आता चोळा घे. होड होड.
तुरीच उपनायचं आणि हेच लागलं. त्यात बी नाही त्याला लय का असं रोगच पडले झाले.
हम्म.
एक वायस एवढं एवढं निघाल तर बी भाजी खायला टोचाय पुरतं बस थोडं. ते बी झडून गेला असता उसानं आल्यावर काढले मग.
शेपूला बी या टायमाला नेमकंच मावा पडतो त्याच्यावर.
हा
आता ह्यात काय करायचंय? मका का?
काय कवा होते तवा आधी ऊस लावायचा तिकडं.
तिकडे बांधत. हा.
हं घराय पड्या ना ऊस लावून मग काय झालं तर करायला ना असंच मग पुन्हा बाजरीला
हम्म हम्म. बर.
मका करून पाणी लई लागते उन्हाळ्यात.
हा तस तर आहे.
खडकाच रान आहे.
हा.
चार दिवसाला पाणी द्यायचं ना तिकडं मळ्यातलं पडलं या गव्हाच्या वरलीकडचं अजून निम्म रान.
हम्म हम्म. गहू गुल का?
गहू गेल्या खरं सशान लय खाल्लं.
आमचं बी तसंच केलंय, सशान लय डाव मारलाय.
सशानं असं मुडूच केल्या
हे कसली पिशवी आणलाय?
ती दोन हजाराची म्हण वीस किलो वीस किलो कसली कोणा टाकते नाव ना मला माहित नाही.
निर्म निर्मला. निर्मला कसला आहे काय माहित. वीस किलो पेरलंय.
वीस किलो दोन हजाराची.
ट्रॅक्टरनं पेरलाय.
हां बाळशे
हा हा, आमचं पेरलं या. हा, आमचं पेरलंय चांगलं उगलंय खरं.
ती बाळशात चांगलं पेरतो म्हणून त्याच्याकडून पेरलं या.
झुंबर गलांडे. हाय, शुभ संध्या, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. काय रा गपरा. लाईक केले ताई. मीना, मी आणि माझे कुटुंब. बर. मी आणि माझे कुटुंब. तुमच्या चॅनलचं नाव आहे का? बोला बोला, काय चाललंय? हो बर. बोला रे बोला.
ए सोन्या, इकडे राह सोन्या. सोन्या, अरे इकडे गेला का?
मॅडम आहे, त्या मोबाईलच बघा बरं पुणे कवाय.
आ पुणे रविवार आहे वा थोरबोले मामा.
आणि खिलारी येडं करत होता, पुणे झाल्या आमुष्या यायची आहे.
कोण म्हणलं? काल एकादश झाली नाही का?
हा, एका दिवसाचं पण आहे मग पुण्यात मी चांद असं दिसायला लागले, मग ते चांद असं असेल पुणे जवळ आली.
काल एकादश, आता उद्या इथे पुणे परवा दिवशी खरी.
उद्या उद्या परवा दिवशी आहे काही.
हा,
आता आहे आठ परवा दिवशी करूया.
काल बुधवारी एकादश झाली ना.
ते सायडला
<laughs>
सायडला.
होडा अरे.